भिलदरी येथे रात्री अतिवृष्टी झाल्यामुळे ढग आता ढगफुटीचं वातावरण, ढगफुटी झाली, त्यामुळे भिलदरी गावात खूप नुकसान झाले. शेतकऱ्यांचे घरं पडले, कोणाच्या वावरात पाणी शिरलं, मक्का मक्का पडली आणि खूप काही नुकसान झालेलं आहे. शेतकरी अति संकटात आहे. आज आमच्या इथे रमेश भाऊ बेडवाले यांचं घर पडलेलं आहे, त्यांच्याकडून माहिती जाणून घेऊ. दादा, हे घर कशाने पडलं आता? हे
हे पावसामुळं.
रात्री पाऊस झाला, हे झाड याच्यावर पडलं आहे ना,
हा, पावसामुळं. हा, झाड प-
झाड पडून हे पूर्ण पत्र, ही भिंत पडली, पा पाहू शकता इकडे भिंत पडली.
भिंत पडली.
यांच्या घरात पूर्ण पाणी शिरलं. रात्री त्यांना बसायला सुद्धा जागा नव्हती. पूर्ण धाणे गिणे सगळे हे झाले का?
सगळे ओले ओले झाले.
अच्छा, तर शासनाकडून काही ते नुकसान भरपाई मिळेल अशी आपली आपली अपेक्षा आहे ना?
आप अपेक्षा पाहिजे ना आपल्याला.
पाहू शकता इकडे भावा बा- यांच्या भा- भाऊकडे बी पाणी शिरल्यामुळे यांच्या घरात पाणी गेलेलं आहे. पाहू शकता इकडे खूप शेतकरीचे नुकसान झालेलं आहे. तात्काळ अधिकाऱ्यांनी येऊन पंचनामे करून या ला- लाभार्थींना लाभ मिळवून द्यावे. ओके, धन्यवाद. तर एवढा पाऊस झाला की लोकांच्या घरात आणि वा- वावरात सुद्धा पाणी मावू शकत नाही. पाहू शकता तुम्ही इकडे टमाटे हे पहा, लहान लहान मुलं इकडे चालले होते, यांना घरातून नेणं आहे. पाहू शकता यांच्या घरात पूर्ण पाणी शिरले. दाखवा, यांच्या घराला पाणी लागलं पाहिजे, कंबर एवढं पाणी इथे यांच्या घराला पाणी लागलं आहे. पूर्ण हापशी दबलेली आहे. दाखवा इकडे हापशी दाखवा. पहा, खूप पाणी जोरदार झालेलं आहे. इथे ढगफुटी झालेलं आहे. भिलदरीत खूप शेतकऱ्याचे नुकसान झालेलं आहे. घरात पाणी शिरलेलं आहे आणि अं, इकडे गावाकडे नदी नाले खूप पूर्ण धरणं पॅक भरलेले आहे आणि पूर्ण द- नदी नदीवरून पाणी चाललं आहे. पाहू शकता तुम्ही हे हापशी किती पूर्ण डुबली, एवढं पाणी ते चालू आहे. हे रस्ता आहे, रस्त्यावर एवढं पाणी आहे, तर नदी नाल्याला किती पाणी असेल. शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे. तात्काळ याचे न- पंचनामे करून नुकसान भरपाई मिळावी.
देख तेरे संसार की हालत क्या हो गई भगवान, कितना बदल गया इंसान, कितना बदल गया इंसान. सूरज न बदला चांद न.
शेंगा झाले बाबा, उपट बघ तांनी शेंगा, उपट बघ तांनी झाले बडाबड शेंगांना.
अरे बाप, यहाँ वाळू आ गई.
इथले फुंगळा पडत आता आता ते याच्यात लाईन बंद करेल का?